Rohit Sharma सरांच्या रिटायरमेंट नंतर काहीच दिवसाला Virat Kohli सरांनी सहित रिटायरमेंट घोषित केली आणि यांच्या रिटायरमेंटवर बी सी सी I बोलली होती की एक इंग्लंड दौरा बाकी आहे आणि एवढा इंग्लंड दौरा झाल्यानंतर तुम्ही रिटायरमेंट घोषित करू शकता, पण तसं न होता Virat Kohli सरांनी रिटायरमेंट घोषित केली आणि प्रत्येकजण विराट कोहलीच्या या निर्णयावर थोडे नाखुश होते, पण प्रत्येकजण बोलू लागले की Virat Kohli सरांनी एवढा इंग्लंड दौरा तरी खेळायला पाहिजे होता आणि त्यावर प्रत्येकजण बोलू लागले, कोणी चांगलं तर कोणी वाईट बोलू लागले. आणि त्याचमध्ये Kumar Dharmsena, Shrilankan umpire Kumar Dharmasena काहीतरी बोलून गेले, ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. तर Shrilankan umpire Kumar Dharmsena म्हणतात की मी स्वतःला खूप भाग्यशाली मानतो की मला काही मॅचेस का होईना पण Virat Kohli सरांना अंपायरिंग करण्याचा मौकाही मिळाला. ज्यामध्ये ते म्हणतात की Kumar Dharmsena म्हणतात की Test Cricket आणि विश्व क्रिकेटसाठी ही दुःखद बातमी आहे की विराट कोहलीने रिटायरमेंट अनाऊन्स केली. Virat Kohli रिटायर झाला, पण हा मी स्वतःला भाग्यशाली मानतो की काही मॅचेस का होईना पण मला त्यांच्यासमोर अंपायरिंग करण्याचा मौकाही मिळाला. आणि ही विराट लेगसी आणि या विराट लेगसीचा दैड या पद्धतीने व्हायला नको होता. यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच कळवा.